नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. सौ मंगला चौरे यांचा आधुनिक केसरीमधील स्वभाव हा अतिशय सुंदर लेख आपण पाहूयात. सुंभ जळेल पण पीळ जात नाही. कुत्र्याची शेपटी कितीही वेळा नळीत घातली तरी ती वाकडीच राहते. तुपात मोहा की साखरेत घोळा, कारलं कडू ते कडूच. कावळावरून काळा आतूनही काळा. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. गाढवापुढे वाचली गीता कालचा गोंधळ बरा होता. पुढे पाठ मागे सपाट. गाढवाला गुळाची काय चव, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? अशा कितीतरी म्हणी आहेत स्वभावाच्या बाबतीत. माणसांच्या सवयीवरून या म्हणी पडलेल्या आहेत. स्वभावाला औषध नसतं, अगदी खरं आहे. दुसऱ्याचा स्वभाव आपण नाही बदलू शकत आणि बदलू पण नाही. त्यापेक्षा आपण स्वतः बदला, कारण स्वभाव बदलण्याच्या नादात असंख्य म्हणी तयार झाल्या पण लोकांचे स्वभाव बदलले नाहीत. आपला स्वभाव चुकीचा आहे हे कोणाला पटतच नाही आणि जोपर्यंत आपण चुकीचे आहोत हे आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपला स्वभाव बदलत नाही. त्यासाठी निंदक सतत आपल्या जवळपास असला पाहिजे. तो आपला मित्र असतो, खरा मित्र. तो चुकीच्या गोष्टी आपल्या लक्षात आणून देतो. झालेल्या निंदेतून, टीकेतून आपण किती प्रमाणात सुधारणा करायची व कोणती सुधारणा करणे गरजेचे आवश्यक आहे हे तारतम्य आपल्याकडे असावे. ज्याच्याकडे ही सदसद विवेकबुद्धी असेल त्याचा स्वभाव थोड्या बहुत प्रमाणात बदलू शकतो. प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो. कोणाचा शाकाहारी स्वभाव तर कोणाचा मांसाहारी स्वभाव. एकमेकांचा स्वभाव एकमेकांना पूर्णतः आवडेलच असं नाही. प्रत्येकाच्या आचार विचारातून ज्याचा त्याचा स्वभाव बनत असतो. देवांचाही स्वभाव मानवाला आवडत नाही, मग आम्ही पामर कोण? माणसाचा स्वभाव ओळखण्यासाठी आपल्याकडे माणुसकीची चावी आहे. कोणी उन्हात तळपत असेल तर त्याच्यावर सावली धरण्याची आपली ऐपत असावी. तसा स्वभाव आपला असावा. मला हे पटत नाही, माझ्या तत्वात हे बसत नाही. अरे बाबा, माणुसकीसाठी तुझी तत्व, तुझं पटणं, तुझे कायदे नियम सर्व बाजूला ठेव. मोडेन पण वाकणार नाही असं कसं चालेल? मोडू नको पण वाक. विनय असेल तर जनभोवती गोळा होईल. गोतावळा फार महत्त्वाचा आहे. स्वतः बदला, जग बदलेल. स्वभावात मधुरता असू द्यात. तर असा सुंदर लेख आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.